नमस्कार, जय रविदास. मी Chandrakant Thakare. आज आम्ही असा एक सत्कार आहे जो आगळा वेगळा आहे आणि ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेला आहे, अशा एक भगिनी आपल्या समाजातील. आज तुम्ही हे घर पाहू शकतात की अतिशय एक 7 बाय एक 12-14 फुटाचं घर आहे, वरती पत्रे आहे आणि अशा घरात राहून कोणी जर एखादं मोठं जर पद अचीव केलं, मिळवलं, तर ती गौरवास्पद बाब असते, अभिमानाची गोष्ट असते. आणि हेच नेमकं या आपल्या ताईने केलेलं आहे. ताईचा परिचय मी या ठिकाणी देतो, परिचय द्यायची गरज नाही आज खरं तर. उषाताई गंगाधर पवार ह्या भगिनी आहेत. ह्या भगिनींनी जवळपास 16 वेळेस अपयश प्राप्त केलं, परंतु यशासाठी त्यांनी प्रयत्न सोडले नाही. म्हणतात ना की अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि तो तंतोतंत खरं ठरतंय की अपयश खरोखर यशाचीच पायरी असते आणि हे सिद्ध करून दाखवले उषाताईंनी, सिद्ध करून दाखवलं. dysp पदापर्यंत मजल मारणं, भले भले ह्या फील्डमध्ये येतात, अभ्यास करतात, कोणी 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष करतं आणि निघून जातात, पण सलग 15 ते 16 वर्ष, जवळ 9.5 वर्ष, 9.5 वर्ष हा संघर्ष उषाताईंनी केलेला आहे. आणि या संघर्षामध्ये त्यांचे भाऊ तुम्ही पाहू शकतात, गटाई काम करतात. आई जे आहेत या मावशी सफाई कर्मचारी आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत. आणि अशा परिस्थितीत कोणी राज्यसेवेची परीक्षा देतं आणि ते उत्तीर्ण होतं. 9.5 वर्ष संघर्ष करून, मेहनत करून, कठोर जी तपश्चर्या म्हणतो आपण त्याला, ती तपश्चर्या ह्या ताईंनी केली आणि तिला यश प्राप्त झालं. तर आम्ही कोपरगाव या ठिकाणी, संजयनगर या ठिकाणी, सुभाषनगर या, संत रविदास नगर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि उषाताईंचं हे घर आहे. सामाजिक कार्यकर्ते कोपरगावचे माननीय सागरभाऊ आहेर आमच्या बरोबर आहेत. त्याचबरोबर आम्ही नाशिकहून आलेलो, मी Chandrakant Thakare, अमोलजी गांगुर्डे, रविराजजी कासवे आणि रामेश्वरजी सूर्यवंशी, बरेचसे कार्यकर्ते येणार होते, पण काही कामानिमित्त ते आले नाही. परंतु आज आम्ही खास आम्हाला खूप मोठा अभिमान आहे आणि खूप मोठं गर्व एक, जेव्हा ही बातमी आम्ही ऐकली आणि जेव्हा ही बातमी तपासून पाहिली की खरोखर ही आहे का बातमी, खरी आहे का, आमच्या सगळ्यांच्या छात्या या फुगल्या आणि खरं म्हणजे इतका आनंद झाला की तो शब्दात सांगता येत नाही, परंतु याहूनही जास्त आनंद हा कोपरगाव वासियांना आणि आपल्या संत रविदास नगरमधील जे आपले समाज बांधव राहतात, सगळेच बरेचसे जवळपास 90% समाज बांधव हे हातावरच त्यांचं पोट आहे, रोजीरोटी, कोणी रोजंदारीने, कोणी गटाई कामगार अशा पद्धतीचा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करता. आणि त्यात हा उदरनिर्वाह करत असताना स्वतःचा नवरा नाहीये, त्याचबरोबर एकुलता एक मुलगा आहे, 3 मुली आहेत, 4 मुली आहेत आणि दीदी ही माझ्या अंदाजे शेवटची कन्या आहे. आणि या शेवटच्या मुलीने हे पवार कुटुंबाचं नाव उज्ज्वल केलं. या पवार कुटुंब, पवार नावालाच एक स्टार लावलेले आहे. म्हणता ना की स्टार असतात, स्टार वगैरे काही नसतात, स्टार निर्माण करावं लागतात. आणि उषाताईंनी ते स्टार निर्माण केले. आज त्यांच्या खांद्यावर जे स्टार लागतील ना, ते स्टार त्यांनी निर्माण केलेले आहे. कठोर मेहनतीतून, कठोर परिश्रमातून, कठोर अभ्यासातून हे स्टार निर्माण केलेले आहे. आणि खरोखर मी युवकांना देखील, जे युवक युवती आहे ज्या ह्या फील्डमध्ये येऊ इच्छितात, प्रशासनात मोठे मोठे अधिकारी होऊ इच्छितात, त्यांना हा एक आदर्श असणार आहे. काल परवाच मी एक मुलाखत घेतली, सहाय्यक महसूल अधिकारी म्हणून आपला एक श्रीवन समशेर म्हणून जो मुलगा आहे तो देखील 9-9.5 वर्ष त्याने बऱ्याचशा अपयश ते पचवलं, पण अपयश पचवत असताना यश हे मिळत असतं हे त्यांनी देखील तुमच्या हरकत जाणलं आणि तो देखील महसूल सहाय्यक अधिकारी झाला. असे तोही बूट पॉलिश करून, आणि या ठिकाणी काही वेगळं वातावरण नाहीये, दादा बूट पॉलिश करतात, काही सफाई कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत आणि दीदींनी हे सगळ्यांचा मर्म ओळखला, यांचे कष्ट पाहिले, यांचे कष्ट ओळखले. हे कष्टाचं आपल्याला सोनं करायचं आहे आणि खरोखर ताई तुम्ही ते सोनं केलं तर खरोखर सॅल्यूट आहे सगळ्यांचा, सर्व समाजाचा सॅल्यूट आहे ताईंना. या ठिकाणी सागर भाऊ देखील उपस्थित आहेत. जेव्हा सागर भाऊंचा आम्ही आणि ताईंचा सर्व फॅमिलीचा फोटो पाहिला की वाटलं की नाही आपल्याला लवकरात लवकर कोपरगावला जाऊन ताईंचा सत्कार करायचा आणि समाजाला एक सांगायचं आहे की जेव्हा कोणी असं मोठं होतं ना, जेव्हा आपण मोठे असतो तेव्हा तर आपण गोरगरिबाच्या घरी जात नाही, परंतु जेव्हा कोणी शून्यातून विश्व निर्माण करतं तेव्हा मग म्हणतात की ती माझी अशी आहे, ती माझी तशी नातेवाईक आहे, मग हा गोतावळा निर्माण होतो. असं झाला पाहिजे. परंतु अतिशय अडचणीच्या काळात पडतीच्या वेळेस देखील ह्या ज्यांची परिस्थिती सधन आहे, ज्यांची परिस्थिती चांगली आहे, त्यांनी पडतीच्या काळात अतिशय गरीब परिस्थिती असलेले आपले नातेवाईक यांच्याकडे देखील डोळे झाक न करता उघड्या डोळ्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. लक्ष देऊन त्यांना वाटेल ती मदत केली पाहिजे, त्यांच्या मुलाबाळांसाठी मदत केली पाहिजे, खास करून त्यांच्या अभ्यासासाठी, त्यांच्या कठोर मेहनतीसाठी ती मदत दिली पाहिजे. आणि समाजाने हा आदर्श घ्यावा, ताईंचा आदर्श घ्यावा. नक्कीच ताई देखील भविष्यात त्यांच्यासारखे अधिकारी निर्माण होतील आणि ते देखील त्या पद्धतीने प्रयत्न करतील. स्वतःचा पैसा असेल, मेहनत असेल, टॅलेंट असेल, हे सगळं ताई गोरगरिबांच्या मुलांसाठी देखील वेळ देतील. कारण समाजाचं काहीतरी देणं लागत आहोत ही जाणीव समाज ऋणाची परतफेड आपल्याला कशा माध्यमातून करता येईल, तर समाज ऋणाची परतफेड ही आपल्या मुलाबाळांना मोठं यशाचं शिखर जे असतं ते यशाचं शिखर गाठूनच करता येईल. आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी ताईंचा प्रथमतः सत्कार करूया. शॉल काढा. तुम्ही सगळे परिवार सगळे सागर रविराजजी या. रविराजजी या ना, पुढे या.
तुम्ही या.
या घरी ऋषी
तुम्ही पहिले शॉल टाकून द्या ना.
ऋषी.
हा ऋषी ऋषी दादा.
काढताय का? नाही द्या ना अण्णा तर.
हा उनको दे दो लगे तुम आ जाओ इधर.
ऋषी या. माझ्या बहिणीचा मुलगा सगळं म्हणतात त्याला, यांचा मुलगा.
कॉंग्रॅच्युलेशन तुला.
या मुलाचा शब्द होता मी क्लास वन
क्या बात.
फॅमिली.
हा यामध्ये या.
दुसरी का मग?
संत रविदास
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत रविदास महाराजांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय भीम, जय शिवराय.
जय तुम्हाला अभिनंदन.
जय रविदास.
सागर भाऊ, तुम्हाला देखील हार्दिक अभिनंदन. उमेदवारी जाहीर झालेली आहे, आनंद वाटला बघून.
मी ताईंना विनंती करतो. सागर भाऊंची देखील उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि काय असो, सागर भाऊ नक्कीच आमच्या शुभेच्छा आहेत.
पण कोपरगाव भेट म्हणून
ताई अगोदर असं
फोटो घेऊन टाका.
आपण खाली घेऊ थोडं.
हा बाहेर पण घेऊ आपण एक फोटो बाहेर पण.
व्हिडिओ चालू राहू द्या. बरं, बाहेर करू.
हो, नाही.
बाहेर करू, बाहेर करूया.
आता काही नको, नाही.
बाहेर करू.
प्लीज, प्लीज. नाही, नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बाहेर करू आपण, बाहेर करू.
बाहेर करू आपण. नाही, लगेच टाकून घे.
हो, बाहेर.
घरात म्हणले, ताई म्हणले तर घरात.
तुम्ही लोकप्रतिनिधी होऊन समाजाचं तुम्ही आजही भलं करतच आहात, पण याहून जास्त तुमच्या हातून घडो.
तुम्हाला आम्हाला राजकीय चळवळीमध्ये धन्यवाद, धन्यवाद.
ही सदिच्छा तुम्हाला.
बरं का? राजकीय चळवळीमध्ये ना वरचं स्थानी बघायचं आहे. आहेच ना आपण. नक्कीच, नक्कीच. ही सुरुवात आहे तुमची.
ताईंचा संघर्ष, ताईंची मेहनत, ताईंनी जो 9.5 वर्ष कठोर असा अभ्यास केलेला आहे, तर अतिशय छोट्या घरात राहून तर हे शक्यच नसतं, कोणाकडनं शक्य नसतं, परंतु जे शक्य नसतं ते शक्य करायचं असतं. म्हणून ताईंनी हा जो संघर्ष केलेला आहे, तर ताईंनी एक संदेश देखील द्यावा. जे तरुण नवयुवक युवत्या आहेत, युवक आहेत, जे ह्या फील्डमध्ये, प्रशासनाच्या फील्डमध्ये येऊ इच्छिता, तर अभ्यास कसा केला पाहिजे आणि मेहनत कशी केली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या महापुरुषांचा जो संघर्ष आहे, जसं की फुले शाहू आंबेडकर आहेत, गुरु रविदास आहेत, या महामानव किती झिजले आणि झिजून भारताचं संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. आणि जे 70 वर्षापूर्वी काहीच नव्हतं, आपल्या समाजातील जे बांधव असायचे, मायभगिनी असायची, अंगाला व्यवस्थित कपडा नसायचा, खाय प्यायला कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित अन्नधान्य नसायचं आणि अशा परिस्थितीत जगलेले आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, त्या संविधानाच्या जोरावर जे मोठे मोठे पद प्रशासनात जे निर्माण करून दिले आणि निर्माण झाले, करून दिले संविधानाने, तर त्यातील एक पद जे आहे DYSP, हे DYSP पद ताईंनी प्राप्त केलं, ते मिळवलं कठोर मेहनतीतून. तर ताई, तुम्ही काय म्हणाल, तुमचा संघर्ष आपल्या शब्दात मांडा.
नाही, समोर पकडू का असं?
हो, हो. हा, बरोबर, बरोबर, बरोबर.
नमस्कार. उपस्थित चंद्रभाऊ ठाकरे सर ना, हा, चंद्रकांत भाऊ ठाकरे, सागर भाऊ आहेत, माझे आई, भाऊ, बहिणी. पहिले मानाचा मुजरा शिवरायांना आणि त्रिवार अभिवादन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. आत्ता 30 ऑक्टोबर 2025ला राज्यसेवा अंतिम यादी, JML म्हणतात इंग्लिशमध्ये, माझं नाव आलंय. रँक माझी डिसाईड 14 आहे. म्हणजे DYSP माझा प्रेफरन्स आहे. शेवटी क्लास 1 सगळी भेटणार आहे, पण आयोग जी देईल ती. DYSP confirm नाही मला भेटेल, पण माझा प्रेफरन्स DYSP ला लास्टपर्यंत राहील की मी आयोगाकडनं ती घेईल.
तर ते इथं उपस्थित आणि खूप छान सत्कार भाऊने माझा केला, त्याच्यापासून मनापासून धन्यवाद सर. माझं कष्ट, कारण मी खूप व्हायरल झाले असं मला लोक सांगताय, खूप व्हिडिओ मला दाखवताय. तर मी माहीतच असेल उषा पवार कोण आहे. आई एक सफाई कर्मचारी आणि भाऊ गठाई काम करणारा. मी अशी परिस्थिती फाईट केली कारण माझी रियालिटी ती होती. मी रियालिटीत जगणारी जास्त स्त्री एक, जी रियालिटी ती ऍक्सेप्ट करते आणि त्याला मी मात करते. आणि हेच मला पेपरमध्ये जास्त महत्वाचं वाटलं, कारण मी जितके मुख्य परीक्षा देऊन प्री देऊन मेन्सला जाणं कठोर आहे. तुम्ही आयोगाचा एक कट ऑफ कट करतात आणि तुम्ही मेन्सला असतात. मी प्रत्येक वेळी मेन्सला असायचे, प्रत्येक वेळी, आणि माझं होत नव्हतं. मला इतकं टेन्शन यायचं की 2020ला मी स्वतःला स्टॉप केलं होतं की मला आता क्विट करायचं आहे गेममधून. जुमानजी सारखं जे मूवी आहे, जसं जसं तुम्ही एक टाकतात आणि बॅकला येतात, पुढे जातात, असं माझं लाईफ चालत होतं झिगझॅगला. माझी मोठी बहीण इथं उभी आहे आणि आई आहे, सगळ्या बहिणी, माझ्या बहिणींनी मला एकच सांगितलं की एवढं काबड कष्ट आम्ही तुझ्यासाठी करतो, लग्न नाहीये नको विचार करू, समाजाचा विचार करू नको, लोक काय बोलतात त्याचा विचार करू नको, पण आम्ही एवढं झिजतोय तुझ्यासाठी, तर तू हे काहीतरी करून दाखव. इतक्या ASO म्हणजे असिस्टंट सेक्शन ऑफिसर मंत्रालयातली सर्वात क्लास 2 पोस्ट आहे. आयोग त्याचा मेरिटही क्लास लावतं, 60+ ज्या मुला मुलींना मार्क्स असतात त्याच मुलांना आयोग घेतं, आणि मी 70+ असायची. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी 1.75ला मेन्सला राहून घेतलं, की मला असं वाटलं फ्युचरला की मला वेटिंगला तरी आणतील, पण आयोगाने मला काही घेतलं नाही. तर मला निगेटिव्ह झालं. 2020ला माझी मंत्रालय क्लार्क निघून माझ्याकडे एका डॉक्युमेंट्समधून मला बाहेर काढलं. मला असं भेटत होतं पण मला देत नव्हते. मी क्लास 3ला यूज केलं, क्लास 2ला जास्त एफर्ट्स केले, पण नाही. आणि क्लास 1 भेटेल मला हे अनपेक्षित होतं आणि ते भेटलं. आणि ती जी राज्यसेवा होती, राज्यसेवा जी मी केली, ती राज्यसेवेला मी टोटली स्वतःला 13 महिने लॉक केलं होतं. आई भाऊ सगळ्यांना म्हणजे बंद होते माझ्या फोनला, 40 किंवा 45 सेकंद होते. हे यांनी कॉल उचलला तर, यांनी कॉल नाही उचलला तर फोन ऑफ. म्हणजे इतकं पंक्च्युअल आणि डिसिप्लिन मी स्वतःला यांनाही लावून दिलं की माझा फोन एवढंच वेळेस ऑन राहील आणि तेवढंच वेळेस मला कॉल करायचा, अदरवाईज मी तुम्हाला बोलणार नाही. कारण मी स्वतःमध्ये जिरवलं होतं. कारण यांच्याशी बोल म्हणा, आई बहिणींना पण 15 दिवसातून एकदाच कॉल, त्यांनाही 10 मिनिटाचा ड्युरेशन की एवढ्यात बोला आणि कट करा, बाकीचं घरातलं काही सांगू नका, मला टेन्शन येईल, तुमच्या मुलांचं वगैरे मला टेन्शन देऊ नका, फार छोट्या छोट्या गोष्टी मला सांगत नका राहू. कारण मी जेव्हा कारण मी अशा ठिकाणी हे प्रिपरेशन केलं जिथे संगमनेर नावाचं ठिकाण आहे, कोपरगाव आमच्या अहिल्यानगरातलं एक तालुका आहे, चांगला तालुका आहे, त्या तिथे मी प्रिपरेशन केलं पोलीस भरतीच्या मुलांमध्ये लायब्ररीमध्ये. कारण ती लायब्ररी पण इतकी छान होती, माझं रूम अगदी लायब्ररीच्या जवळ होतं आणि मी त्या देवाला मानते त्याचं मंदिरही थोडं पुढं होतं आणि एक सगळं असं जुळून आलं होतं. आणि मला असं वाटतं की मी एवढं स्ट्रॉंग संघर्ष करते ना, इथनं माझी राज्यसेवा निघणारच आहे. आणि ती निघाली पण, कारण मी दिवसातले सकाळचे 7, रात्रीचे 11 किंवा 11:15, माझा 5 मिनिटं समजा मी डिले केला असेल, 7:05 झाले असेल, 7:15 वाजले असेल, तर मी 11ला पंक्च्युअली सरांचं शटर मी 11:30ला किंवा 11:30ला 5 मिनिटं कमी असेल तेव्हा बंद करायला लावायचे. सरांना मी लॉक घेऊन सर माझ्या मागे उभे राहायचे.
की मॅडम शटर बंद करायचं, उठा खुर्चीवरून. तर मी इतकं सरांना सुद्धा, आणि सरांची पण इच्छा होती की माझ्या इथनं मुलं पोलीस भरती होतात, ग्रुप सी होतात, पण ही पोरगी क्लास वनला बसलेली आहे. सरांनी पण मला खूप सपोर्ट केला. शटर लवकर ते बंद करत नव्हते. आणि फोन मी मेन म्हणजे मेसेज आपल्या समाजातला आणि इतर समाजातल्या मुला मुलींना देईल की फोन जास्त वापरू नका. फोन ही टेक्नॉलॉजी आहे, यूज करा, पण तिचं लिमिटेड यूज करा. जसं मी फोनला एक टाइममध्ये ठेवलं होतं की माझे सगळे ऑनलाईन लेक्चर होते, ते एका टाइममध्ये बघायचे आणि फोन ऑफ मारायचा. फोन फक्त जेवताना तेही व्हिडिओ जे PYQ अनालिसिसचे व्हिडिओ डाउनलोड केलेले, फोन ऑन करायचा नाही, फ्लाईट मोडवर फोन ठेवायचा, ऑन करायचा नाही, कारण यांचे कॉल यायला बसले, त्याच्यामुळे मी ऑन नाही करायची. कारण आणि ते ऑन केल्यानंतर मी लगेच फोन बंदच असायचा फोन ऑफ. तर मी रात्रीचा झोप, जेव्हा मी रूमवर जायची तर रूमवर मी फोन न्यायची नाही. रात्रीचे मी 11:15 11:30ला जायची तर सकाळच्या 1 वाजेपर्यंत मी माझा फोन बघितलाच नाही. फक्त वर बघायची, मी ओढणीत ठेवलेला फोन बघायची की माझा फोन कोणी नेला नाही का, कारण 18,000चा भाऊने फोन घेऊन दिला होता. बघायची जस्ट 1 वाजेपर्यंत मी त्या फोनकडे बघायची नाही का मला कोणी कॉल केला, मला काहीच घेणं देणं होतं. माझ्या डेस्कवर फक्त एक वॉच, आयोगाचे जे अध्यक्ष आहे माननीय रजनीश शेठ सर आणि यशदाचं ट्रेनिंग सेंटर जे त्या एका मुलांचे होते, मी ते ट्रेनिंग सेंटर लावलं होतं समोर की मला यशदात जायचंय, मला पुण्यात जायचंय, मला यशदाचं माझं क्लास वनचं ऑफिस असं मला ट्रेनिंग तिथून घ्यायचंय. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन असतं भाऊ, लॉ ऑफ अट्रॅक्शन एक अशी कन्सेप्ट आहे की तुम्ही एका गोष्टीला अट्रॅक्ट करतात, ती गोष्ट तुमच्या जवळजवळ येत असते. ही एक अशी योगा टाईप मधली एक संकल्पना आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन तुम्ही युट्यूबला टाकू शकता की काय हे बेस. तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन जास्त वापरा, तुमची एखादी गोष्ट होत नसेल तिला अट्रॅक्ट करा स्वतःला, ती जवळ येते. तर हे मी स्वतः खूप रुजवलं आणि स्वतः वेल डिसिप्लिन मी मुलगी आहे, मी स्वतःलाही पनिश करते. दोन कानाखाली मी स्वतःच्या ओढलंय की एखादी गोष्ट आली नाही आपण पनिश करायचं आणि एका गोष्टीला वेटिंग लावायचं. म्हणजे समजा आज एक चपाती कमी खायची कारण एक कंटेंट कमी वाचलेला आहे. हे इतकं मी पंक्च्युअल खूप गोष्टी मी छोट्या छोट्या स्वतःला डिसिप्लिन केल्या आणि मी अशा ठिकाणी राहून तो प्रिपरेशन केलं की संगमनेर पुणे, संगमनेर पुणे, मी 15-15 दिवसात पुण्याला जायची. कारण माझा एक पेपर होता माझा डिस्क्रिप्टिव्हचा, ज्याच्यात 2 पेपर होते, ते मला लिहायला पुण्याला मी मॉकला जायची. त्याच्यामुळे पुण्याचे पोरं दिसायचे मला, एक कानावर असायचे की एवढं मेरिट लागणार आहे. आणि माझे 122 मार्क्स खूप स्कोअरमध्ये होते, माझं होणार 108ला लागलं आणि मला 122 मार्क्स होते. त्याच्यामुळे मी ओपनच्या मुलांनाही हारून बसली होती आणि मेन्सला मला चांगले मार्क्स पडणार मी एक गोल करून ठेवलं होतं. आणि 504 ही टोटल मी राऊंड फिगर केली होती माझी आणि मला 508.50 मार्क्स आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचाच फायदा आहे माझा. आणि दिलं मला आयोगाने, सन्मान करता आयोग की तुमचे फक्त फॉर्मचे पैसे आयोग घेतं, बाकीचा खर्च सगळं तुमचा असतो, तुमचे कष्ट काबड कष्ट त्यांना ओळखत असं. माझं 12 मिनिटाचा इंटरव्ह्यू मध्ये खूप छान इंटरव्ह्यू घेतलं आणि पॅनलला पण इतके छान निवृत्तीकर सर होते, त्यांनी खूप सुंदर माझी परिस्थिती विचारली नाही. लोकांना असं वाटलं की हिने परिस्थिती दाखवली असेल, आई सफाई कामगार आहे, भाऊ पोलीस आहे. निवृत्तीकर सरने एकही क्वेश्चन मला परिस्थितीवर विचारलंच नाही. मला त्यांनी डिरेक्टली बसल्या बसल्या टोला मारला मानवी हक्कावर की ही मुलगी MA English literature आहे. माझ्या आधी GST officer मुलगा.
इंटरव्ह्यूला. माझ्या मागे तहसीलदार बसलेला, त्याला डेप्युटी कलेक्टर घ्यायची आणि त्यांच्या दोघांच्या मध्ये मी हॉट चेअरवर बसलेली. मी माझी मी इंग्लिश मुलगी, मला घेतील का पॅनल म्हणजे? आणि 5 मिनिटं अगोदर भाऊ, मी एक किस्सा सांगते. माझ्याकडे कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट नव्हतं आणि माझे जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते, त्याच्यानंतर आपल्याला इंटरव्ह्यूला पाठवतात. माझ्याकडे नव्हतं ते सर्टिफिकेट. मला आयोगाने लिहून घेतलं माझ्याकडे, माननीय सचिव साहेबांनी, की तुम्ही हे जर 5 दिवसात आणून नाही दिलं तर तुम्ही अपात्र होईल. हे लिहून घेतलं. विचार कर, तुमची मेंटॅलिटी काय होईल. 5 मिनिटं अगोदर तुम्हाला आयोग लिहून घेतं, तुम्ही डिस्क्वालिफाय होणार आहे आणि 5 मिनिटानंतर तुम्हाला पॅनल फेस करायचं आहे, तर तुमची मेंटॅलिटी तुम्ही किती स्ट्रॉंग ठेवता. आणि मी एक स्ट्रॉंग आहे, मी दिसायला स्ट्रॉंग आहे, मनाने खूप कणखर आहे. माझ्या आवाजात नाही कळतं की कणखर आहे मी. मी तुटणारी नव्हती. मी सरांना म्हटलं, सर, लिहून घ्या, मी 5 दिवसात कशी आणन, पण मी आयोगात हे कन्व्होकेशन सर्टिफिकेट मी देणार आहे. 5 मिनिटात मी जेव्हा देवाला मानते, पान डोळ्यात थोडं पानच शिंपडले. माझ्या अगर दोन कॅन्डिडेट बसले होते, त्यांचा इंटरव्ह्यू होत होता. तर म्हटलं, माझा तिसरा नंबर आहे, माझं थोडं अर्धा तास तरी लागेल. आणि खरंच लागलं. मी शांत केलं स्वतःला. तीन वेळा मी प्राणायाम केला, वरती श्वास घेतला, सोडला, देवाला आठवलं की काही झालं. आणि मला निवृत्तीकर सर दिसत होते काचेतनं की मला पॅनल फेस करायचं. मी एवढं डोक्यात ठेवलं आणि मी बिंदासच माझी एंट्रीज मी धमाकेदार केली. माझा एक आवाज होता जो आत्ता निघतोय. मी मे I come in sir जितकं हिंमतीने बोलली, सरांनी मला एकदम सुंदर फुलासारखी स्माईल दिली आणि मस्त चेअरअप केलं मला. मी अध्यक्षांना आधी चेअरअप केलं होतं, कारण अध्यक्ष मध्ये बसलेलं असतात, ते कॉमन सेन्स समजतं आपल्याला. आणि खूप सुंदर मार्क्स त्यांनी मला दिले. म्हणजे it is not joke की तुम्ही 100 पैकी 65 आयोगाचं हृदयातनं मार्क चोरताय, कारण तुम्ही अध्यक्षांना आवडलात. तुमच्या बोलण्यात एक लेडी बसलेली पण इतकी स्ट्रॉंग, इतकी कणखर आहे. आणि मी प्रेफरन्सला डीवायएसपी का टाकली? कारण माझी पर्सनॅलिटी तशी आहे. आणि मी जर डेप्युटी कलेक्टर टाकली असती, मला क्वेश्चन झाले असते, मॅडम, पर्सनॅलिटी अशी आहे तर तुम्ही डीवायएसपी का नाही घेत, तुम्ही घाबरता का? मी आयोगाला क्वेश्चनला वावच ठेवला नव्हता की आयोग मला क्वेश्चन त्या विचारेल. आणि आयोगाला विचार छान वाटलं की त्यांनी डीवायएसपीला मला थोडेफार क्वेश्चन विचारले, जास्त विचारले नाही. मी एकच शेवटचा संदेश देते की तुमची परिस्थिती काय असेल काहीच मॅटर नाही करत. तुम्ही जर मनाने कणखर असेल, जिद्द, चिकाटी, मेहनत ह्या तीन गोष्टी जर तुमच्यात असेल ना, तुम्ही मैदान गाजवू शकतात. फक्त मैदानात उतरण्याची तयारी ठेवा, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही घरचे तुम्हाला सपोर्ट करता त्यांना thanks म्हणा. आई वडिलांनी जन्म दिला असेल त्यांना thanks म्हणा. ॲरोगंटमध्ये बोलू नका आणि विचारू नका की आमच्यासाठी काय केलं, हे विचारू क्वेश्चन करू नका. हे जगात आणलं तुम्हाला, जग दाखवलं, हेच तुम्हाला हेच खूप मोठं कर्तृत्व आहे. तर त्याच्यामुळे मी हे संदेश येते की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक खूप सुंदर वाक्य आहे, स्वतः आत्मसात करा. आणि thank you, thank you, thank you sir. Jai Bhim, Jai Shivray, Jai Sant Ravidas.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, बाबासाहेब बोलतात, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि आज ताई गुरगुरल्या, कारण त्यांनी शिक्षण हे नावाचं दूध पेलेलं आहे. आणि एक तुमच्याकडे डिसिप्लिन असला पाहिजे. चिकाटी, जिद्द, मेहनत हे तर लागतच, पण तुमच्याकडे एक डिसिप्लिन पाहिजे. ताईंनी जे जे वाक्य बोलले की मी कशा पद्धतीने घरच्यांशी किती संवाद करायचा आहे, घरच्यांशी किती बोलायचंय, बहिणींशी किती बोलायचंय, आपल्या जवळील जे आहेत त्यांच्याशी किती बोलायचंय आणि बाकी आपल्या अभ्यासातला आपल्याला सगळं काही जो वेळ आहे आपला तो वेळ देखील तिथे द्यायचा आहे. लायब्ररीमध्ये 7 वाजताच जायचंय, 5 मिनिटं लेट झालं तर शटर देखील 5-10 मिनिटं लेट डाऊन करायला लावायचंय. ताईंबद्दल.
सर्वांना नमस्कार. इथे मी नाशिकवरनं आलोय. आम्ही आता सध्या चौघ जण आणि आम्हाला तसे सागरभाऊ आहेर यांचा देखील पहिल्यापासूनच आम्हाला खूप प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग असतो त्यांचा, त्याबद्दल त्यांचे देखील आभार. आज आम्ही इथे कोपरगाव शहरात आलेलो आहे आणि महत्वाची गोष्ट आलेलो कशासाठी आहे तर आपल्या भगिनी उषाताई पवार यांनी MPSC लेवलची परीक्षा उत्तीर्ण करून आज जवळपास DYSP पद गाठलेलं आहे. त्याच्याबद्दल सर्वांच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार मानतो मी. आणि आम्ही सामाजिक लेवलला एक कार्यकर्तेच म्हणेल, छोटे मोठं कार्य करत असताना आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरत असतो. कुठे जर दुःख असेल तर दुःखात सहभाग होतो, कुठे आनंद असेल तर आनंदात देखील सहभाग होतो आम्ही. पण इथे येण्याची ना एक ओढच वेगळी होती का, पण आम्हाला प्रत्येकाला असं वाटत होतं की कधी कोपरगावला जाऊ आम्ही. एक मनातली गोष्ट सांगतोय, कधी कोपरगावला जाऊ, कधी जाऊ असं वाटायचं. आणि आज तो दिवस उजेडला. ताईंना पण थोडा वेळ होता, भाऊंशी बोलणं झालं, भाऊ म्हणे या म्हणे, आणि आज आम्ही नाशिकवरनं येथे आलो. आणि सांगताना एकदम आनंद वाटतोय की जे म्हणतात ना की मी 2 वर्ष मेहनत केली, 4 वर्ष मेहनत केली, मला यश नाही मिळालं, त्यांच्यासाठी हे जिवंत उदाहरण आहे इथे की उषाताई पवार यांनी जवळपास 9.5 वर्ष अभ्यास केला, आपले आयुष्यातील 9.5 वर्ष वाया घातले आणि आज त्याचं फळ त्यांना मिळालेलं आहे. जे अर्ध्या वाटेमध्ये हार मानतात ना त्यांना एकच हे जिवंत उदाहरण आहे की त्यांनी कधीही हार मानू नका. ज्या पद्धतीने जर कोणाला असं वाटलं, नैराश्य जर आयुष्यात आलं तर त्यांनी ताईंचा फोटो डायरेक्ट, मी तर म्हणेल मोबाईलवर डीपी लावून ठेवा की ताईंचा फोटो बघायचा की नाही यार, ही व्यक्ती जर अशा परिस्थितीमध्ये स्वतःवरती डिसिप्लिन, महत्वाची गोष्ट म्हणजे त्या म्हणतात की माझ्याकडून जर काही चुकलं तर मी स्वतःला 2 फटके मारून घ्यायचे. तर डिसिप्लिन नावाची जी गोष्ट आहे ना त्यांनी पहिले स्वतः अंगीकारली. तर हाच डिसिप्लिन त्यांना आज या लेवलला घेऊन आला. आज अशा परिस्थिती असून सुद्धा घरातली एकदम हालाकीची परिस्थिती असताना त्यांची आई आहे, बहिणी आहेत, भाऊ आहेत, मी त्यांचा देखील खूप मनापासून आभार मानतो. तसेच त्यांना समाजाच्या वतीने ज्यांनी कोणी सपोर्ट केले, असे सागर भाऊ असेल, इतर कोणी असेल, त्या सर्वांचे देखील आभार मानतो की अशी कन्या, असे बंधू प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी असे निर्माण व्हायला पाहिजे. हा, असे रत्न देखील प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे चर्मकार समाजाला आपल्याला वाटतो की आज SC कॅटेगरीतील जवळपास 59 जातीमध्ये बाबासाहेबांनी आपल्याला इतकं छान राखीव आरक्षण दिलेलं आहे, त्याचा कुठेतरी फायदा घ्या. इतर फालतू गोष्टींमध्ये न पडता या गोष्टी जे शिकलेले मुलं आहेत ना त्यांनी नक्कीच अभ्यासाकडे वळावं आणि या जो आरक्षण आहे त्याचा नक्कीच फायदा करून घ्यावा. आणि ताईंनी परिस्थितीवर मात करून ही गोष्ट केली. आणि जसं की ताईंनी सांगितलं की तिथे सुद्धा मी एक्झाम जिथे इंटरव्ह्यूला गेले तिथे त्यांनी परिस्थिती पुढे ढकलली नाही. ही पण गोष्ट महत्वाची ठेवा. बरं, ते कोणाला वाटेल की त्यांची परिस्थिती होती मग त्यांनी पुढे दया दाखवून त्यांना ती नोकरी मिळाली असेल, तर हे पहिले डोक्यातून काढून टाका. त्यांनी त्यांच्या आतले जे त्यांचे गुण होते, त्यांची जी जिद्द होती ती जिद्द त्यांनी पुढे केली, महत्वाची गोष्ट. आणि स्वबळावरती आज त्या पदावरती आहेत. हे सगळ्यांनी डोक्यात एकदम बसवून घ्या. आणि भावी पिढीला मी एकच सांगेल की अभ्यास करा, शिका, संघर्ष देखील करा आणि संघटित राहायला सोडू नका.
तुम्ही आज संघटित राहाल तर तुम्हाला पुढे भविष्यात देखील त्याचा फायदा होईल. सर्वांचे मी आभार मानतो. जय रविदास. रविराज कासवी, मी थांबतो इथेच. मी माननीय रामेश्वर सूर्यवंशी साहेबांना दोन शब्द बोलण्यासाठी सांगेल.
ताई, तुम्हाला राज्यसेवेमध्ये प्रावीण्य मिळाल्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. राज्यसेवेच्या परीक्षेला बसणारे विद्यार्थी 1 लाख, 2 लाख अशा जवळपास 10 लाखाच्या आसपास अर्ज येतात. त्याच्यामधनं प्री असती, मेन असती आणि इंटरव्ह्यू असतो. तिथपर्यंत इंटरव्ह्यू मध्ये पोहोचणारे क्वचित असतात. त्यामध्ये ताई होत्या आणि ताईंनी जवळपास 10 वर्ष याचा अभ्यास केलेला आहे. ते बरेच जण म्हणतात ना, राजा का बेटा राजा बनेगा, पण तसं नाही. हक जिस जो हकदार आहे वही वही राजा बनेगा. तशी आज आपल्या ताईंची म्हणजे ताईंनी ते करून दाखवलेलं आहे. कारण ताई ज्यावेळेस म्हणजे बोलल्या ना का, कारण एवढा गोतावळा असताना मेंटॅलिटी फिट राहणं खूप महत्वाचं अभ्यास करताना, कारण घरचा त्रास खूप असतो अशा परिस्थितीतनं आल्यानंतर. आणि तो ताईंनी तो फेस करता करता एवढा मोठा म्हणजे आज आज या पदापर्यंत ताई पोहोचलेल्या आहे. म्हणजे ताई, खरं तुमचं मनापासनं समाजातर्फे आणि आम्ही सर्वांतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि आमची माऊली आज देखील म्हणजे तुम्ही म्हणताय की ते आज रिटायरमेंटचं एक वय असतं, ते रिटायरमेंटचं वय बाद करून सुद्धा आज ते काम करताय, म्हणजे ती छोटी गोष्ट नाही. आता नक्कीच ताईंचं, आमचं आईंचं काम नक्कीच आता बंद झालंच आहे असं आमची समजू. आणि ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
सागरभाऊ आहेर हे देखील या परिसरातून उमेदवारी करत आहेत. त्यांना देखील आम्ही शुभेच्छा देतो की ते असं बहुमताने निवडून यावं. त्याचबरोबर ताईंना देखील खूप खूप शुभेच्छा. ताईंच्या पाठीमागं असलेला जो एक हिंमत आणि बळ देणारा जो वर्ग आहे तो म्हणजे आपले घरचेच. त्यांचे देखील खूप खूप आभार आणि त्यांना देखील शुभेच्छा. धन्यवाद. Thank you. जय रविदास, जय भीम, जय भारत.